नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे पुढच्या चार ते सहा तासामध्ये कसं पा पाऊस असेल हे आपण जाणून घेणार आहोत. बहुतांश जिल्ह्यांमध्ये जे तुफानी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर जय जळगाव, अकोला, अमरावती, वाशिम या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. नंतर अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला तुफानी स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मुंबई, सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस असेल याची सर्वांनी नोंद घ्यावी. एकंदरीत जर बघितलं तर जे आजचा पाऊस हा सर्वदूर असणार आहे याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. पुढील काही काळामध्ये जे विविध जिल्ह्यांमध्ये तुफानी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडणार आहे. राज्यामध्ये जर बघितलं तर अचानक वातावरण बदल होत आहे. मागच्या चार ते पाच दिवसापासून ढगाळ परिस्थिती कायम आहे. तर पुढील सतरा, अठरा, एकोणीस, वीस तारीख चार दिवस जे राज्यात तुफानी पाऊस असणार आहे याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. पुढील काही काळामध्ये जर बघितलं तर जे अचानक वातावरण बदल हा होत आहे आणि मधून मधून जे पावसाच्या सरी या ठिकाणी बरसताना दिसतात दिसत आहे. पुढील काही काळामध्ये म्हणजे चार ते सहा तासामध्ये संपूर्ण महाराष्ट्र हा पावसाने धुवून निघणार आहे याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हॉट्सअपने शेअर करा.